पंढरपूर नगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराला आता वेग आला असून भाजप पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडीकडून माजी आमदार प्रशांतराव परिचारक, आघाडीचे नेते उमेश परिचारक तसेच युवक नेते प्रणव परिचारक यांच्या नेतृत्वाखाली शहरातील विविध भागातून पदयात्रा तसेच विविध भागात कॉर्नर सभांचे आयोजन करण्यात येत असल्याचे दिसून येत आहे. शहरातील प्रत्येक भागात प्रचार फेरीच्या माध्यमातून माजी आमदार प्रशांत परिचारक, उमेश परिचारक, प्रणव परिचारक तसेच नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार श्यामल शिरसट, माजी नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसट तसेच भाजपा पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडी आघाडीचे विविध प्रभागातील उमेदवार व शहरातील भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, समर्थक यांना सोबत घेत पदयात्रा काढल्या जात असल्याचे दिसून येत आहे. तर माजी नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसट हे त्यांच्या प्रभागातील माजी नगरसेवक, भाजपाच्या पदाधिकाऱ्यांना सोबत घेत होम टू होम भेटी देत महायुती सरकारच्या व केंद्र सरकारच्या माध्यमातून पंढरपूर शहरातील झालेल्या व प्रस्तावित विकास कामे सांगत सौ श्यामल शिरसट यांच्यासह भाजप आघाडीच्या उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन करताना दिसून येत आहेत. आज पंढरपुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसर, संत तनपुरे महाराज मठ परिसर तसेच माजी आमदार भाई राऊळ पुतळा, कडादी काडादी चाळ, संत गाडगेबाबा चौक, विस्थापित नगर आदी भागातून होम टू होम प्रचार करीत नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार श्यामल शिरसट व भाजप पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडीचे नगरसेवक पदाचे उमेदवार यांना विजयी करण्याचे आवाहन या होम टू होम भेटीच्या माध्यमातून करण्यात आले.